नमस्कार. ही आम्ही संध्याकाळची वेळ आहे, आता 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही इकडं गोव्याला आलेलो आहे. गोव्याला संध्याकाळच्या वेळेस आता आजचा शेवटचा दिवस आहे बघा. आमची मीटिंग संपलेली आहे ग्रीन प्लॅन्ट कंपनीची. ग्रीन प्लॅन्ट कंपनीची मीटिंग संपलेली आहे, तरी पण आम्ही इथं आलेलो आहे समुद्र किनारी. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अंधार आहे पण बघा, तरी पण काही मुलं पावतात तिथं. इथं आमचे जांभरे मामा बी आले, तर तिथं अंधारात दिसत नाही जरा. अशा प्रकारे त्यांच्या घरची फॅमिली आलेली आहे आणि आम्ही कुर्डवाडीचे आहेत, ती बोहाळीचे आहेत. अशा प्रकारे समुद्र आहे, लाटा यायला लागलेत बघा. तरी पण आमचा व्हिडिओ वगैरे आवडला लाईक नक्की करा. आता तुम्ही माणसांनी अंधारातला धावतोय सगळं आणि लाईक कसं करावं, तरी पण करा. नमस्कार.